तसेच इथे जमलेले सर्वजण, तसा मी जुलियस म्हणजे मला दीपक मचाडो म्हणून पण ओळखतात. मी तसा प्रामुख्याने अराजकीय प्राणी आहे, परंतु आज येथे आलं आहे कारण हितेंद्र साहेब आमचे, माझ्या कुटुंबाचे, माझ्या पत्नीचे आणि माझे गेले आणि म्हणजे त्यांच्या कॉलेज जीवनापासून आम्ही आमचे स्नेही आहेत. तर अर्सला मी आता आपल्यापुढे काही चॅलेंज आहेत आपल्यापुढे, म्हणजे आपण निवडून येणार आहे नक्की, पण आतापर्यंत काय झालं आहे त्याच्यापेक्षा आता तुमच्यापुढे काय चॅलेंजेस आहेत, तर काही गोष्टी आता अशोक कुलास साहेबांनी पण विशद केल्या. पूर्वी आपल्याला फक्त अन्न, वस्त्र, निवारा इतक्यापुरतीच आपण म्हणजे निवडणुकीला मागायचो, पण आता अन्न, वस्त्र, निवारा हे आपल्या वसईच्या जो मतदारसंघ आहे त्या सगळ्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. परंतु आपला जो निवारा असतो तो निवारा राहण्यालायक असण्यासाठी काही आवश्यक कारणे आहेत, काही आवश्यक गोष्टी आहेत. एक म्हणजे नियमित वीज पुरवठा, जे अशोक कुलास साहेब आता बोलले. दुसरं म्हणजे पिण्याचं पाणी, तिसरं म्हणजे चांगल्या परिस्थितीतले रस्ते, चौथं म्हणजे उत्तम मलनिस्सारण किंवा कार्यक्षम निचरा प्रणाली, वॉटर ड्रेनेज, आणि मग इतर पायाभूत सुविधा ज्या हॉस्पिटलसारख्या वगैरे. आपण वसईकडे पाहिले तर सर्व पाचही मुद्द्यांवर वसईकर नागरिकांचे प्रश्न आहेत. विजेच्या पुरवठ्याबद्दल बोललो आहे, पण मुंबईसारखं शहर जिथे 24 तास पुरवठा असतो त्याच्या बाजूला राहूनसुद्धा आपल्याला जर वीज पुरवठा चांगला मिळत नसेल तर एका त्या मागासलेल्या देशासारखं आपण राहू नये. आपण आता अशा स्थितीत पोचलो आहे की आपल्याला संपूर्ण 24 तास वीज पुरवठा मिळाला पाहिजे, कारण हे एक कॉर्पोरेशन आहे. पिण्याच्या पाण्यासाठी जो कर वसूल केला जातो, पण मग अनेक वस्त्यांना पाणी पुरवठा नाही, कदाचित त्या बाबतीत काम चालू असेल.
मी फक्त मुद्दा मांडा, उत्तर धडाधड देतो.
Okay okay. तर हे 5 मुद्दे मी मांडलेले आहेत. या मुद्द्यावर आपणाला म्हणजे भावी आमदारांकडून लोकांना अपेक्षा आहेत आणि एक कालबद्ध अशी एक उपाययोजना करून या सगळ्या पूर्ण झाल्या तर आपण वसईला कुठल्याही दुसऱ्या शहरास म्हणजे इतर कुठल्याही चांगल्या शहरापेक्षा उत्तम असं नंदनवन बनवू अशी मला आशा आहे.
पहिलं गोष्ट वीज.
अशोक कुलास यांनी उत्तर दिलं. 540 मेगावॅट आताचा पुरवठा, 100चा ॲडिशनल चार्ज झाला 2 महिन्यापूर्वी, 50चा येत्या 2 महिन्यात होईल, म्हणजे 690 मेगावॅट जे 100% कॅपॅसिटीने चालत होते सगळे ट्रान्सफॉर्मर किंवा हे, त्याच्यावर रिलीफ आला. त्याच्यामुळे फ्लक्च्युएशन कमी वगैरे त्यांनी बोललं. 4 चिखलडोंगरीचं 2 महिन्यापूर्वी भूमिपूजन केलं, त्याचं काम चालू आहे. कामणचं केबलिंगचं काम चालू आहे. EHV स्टेशनचं काम चालू होईल. सुरक्षा आणि HDIL Virar त्याचा उल्लेख इकडे झाला. ते दोन 1800 कोटी रुपये महावितरणला दिल्यात. 184 कोटी ना अंडरग्राऊंड, म्हणजे पश्चिम पट्ट्यातल्या अंडरग्राऊंड, एवढं सगळं झाल्यावर तो जवळपास प्रश्न संपेल. इकडे पाण्याचं सांगितलं, पहिला 10 MLD बोलले अशोक कुलास, 4 MLD पेल्हारचं पाणी यायचं, 2 MLD बारकी बारक्या स्कीम, एक जुचंद्राला होती, एक विरारला होती, असं मिळून 60 लाख, 1 कोटी लिटर नाही, 60 लाख लिटर पाणी मिळायचं. त्यानंतर आपण 20 MLDची, म्हणजे ते पहिला 10 MLD केलं पेल्हारचं, त्यानंतर 20 MLD उसगावचं चालू केलं, म्हणजे ती स्कीम केली 42 कोटीची. त्यानंतर माझ्या एका मतावर 265 कोटीची सूर्या फेज 1 100 MLDची आणली. त्यानंतर सूर्या फेज 2 परत 100 MLDची आणली. त्यानंतर आता सूर्या फेज 3 185 MLD आता आलं, म्हणजे 100 100 200 185 385 20 MLD 305 आणि 10 MLD 405 आणि 415. आणि हे परत 20 तासाच्या डिझाईनवर आहे, म्हणजे 20 तास पंपिंग केल्यावर एवढं पाणी येणार. त्यातलं 20% ॲडिशनल पाणी जर आपण 24 तास पंपिंग केलं तर हे 415 20 जे आहे त्याच्यामध्ये जवळपास 80-90 MLD पाणी मिळते. त्यानंतर देहरजी म्हणून दुसरं, तिकडे पाण्याकरता आपण 165 कोटी, त्यावेळी ही MSEBची मीटिंग झाली, त्याच मीटिंगमध्ये इरिगेशन पण त्यांच्याकडेच असल्यामुळे हा पण प्रश्न लावलेला. मध्ये तो पाणी ठाण्याला नेण्याच्या दृष्टीने चाललेलं ते प्रयत्न, म्हणजे 165 कोटी आपण 10 वर्षापूर्वी भरल्यात.
हे ऑन पेपर आहे गव्हर्नमेंटला, इरिगेशन डिपार्टमेंटला, कॉर्पोरेशनच्या. तर त्यात तो निर्णय झाला का ह्याचं 190 MLD पाणी जे त्या देहर्जीमध्ये मिळणार आहे त्याचा 100% हक्क वसई नगरपालिकेला. त्याचबरोबर 12 कोटी सुसरीच्या, हे 190 MLD plus ह्याच्यावर एक 10-12 बंधारे येणार आहेत नदीवर. म्हणजे हा डॅमचं झालं 165 प्लस 190 प्लस जवळपास 70 MLD हे जे बंधारे बांधणार त्याच्यामुळे, म्हणजे 190 अधिक 70 260. सुसरीचा सर्वे करता आपण 12 कोटी, तुम्ही एका ठिकाणी 165 आणि एका ठिकाणी 12 कोटी, 12 कोटी फक्त सर्वे, त्याची फिजिबिलिटी चेक करायला, त्यातून 180 MLD साधारण पाणी आपल्याला मिळेल. आता सर्वे करता इरिगेशन डिपार्टमेंटला आपण पैसे का दिले, तर आपण पैसे दिले तर आपला क्लेम राहतो. लक्षात आलं का? उद्याला कोर्ट कचेरी करायला पण शासनाच्या विरुद्ध आपण मोकळे राहतो. जसं 165 कोटी भरले त्याच्यामुळे आपलं आता हे बरोबर आहे, ठाण्याला नाही तुम्हालाच मिळालं पाहिजे. तसं उद्याला चोर बरेच असतात जे सत्तेत जे खुर्चीत बसतात, तर त्यावेळी आम्हीच 12 कोटी का भरले ह्याच्याकरता, कारण का आम्हाला शब्द दिलेला, त्याचं डॉक्युमेंटेशन सगळं कॉर्पोरेशनमध्ये आहे. म्हणजे उद्याला कोर्ट कचेरी करायला लागणार नाही तरी आपण त्या हिशोबाने पैसे भरले. ते 100 MLD. खोलसापाडा 1, खोलसापाडा 2 म्हणजे गणेशपुरीच्या इकडे ही 2 धरणं आहेत आपली. तिचं काम एकाचं चालू आहे 70-75%, त्यात काही अजून फॉरेस्टची जागा मिळते का बघतो, ती जर मिळाली तर आपलं म्हणजे आता त्यातून 75, 2 धरणातून 75 MLD पाणी मिळणार आहे. ती जर काही हाईट वाढली तर अजून 15 म्हणजे 100च्या आसपास दोन्ही धरणातून पाणी मिळेल. म्हणजे साधारणतः 260 अधिक 180 440 अधिक हे 100 म्हणजे 540 हे भविष्याकरता पाणी आपल्याकरता. ज्यावेळी हे आलेलं पाणी 500 MLDच्या आसपास जे येते 24 तास पंपिंगनी, तर ते तेवढंच पाणी किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाणी हे भविष्यामध्ये येईल. विषय संपला. त्यांचा एक प्रश्न रोडचा आहे.
गावाला पाणी 495. तुम्ही नायगावला जा, इकडे जा, काही रस्ते खोदलेले आहेत, पाईपलाईनचं काम चालू आहे, बरोबर बघितलं असेल. 494, 495 मुद्दामून नाही बोलत, आणि काही लाख, कारण का मी 495 बोललो, कोटीची कामं चालू आहेत, तो उद्या टेंडर दाखवतील, खोटं बोलतात आमदार, 494 कोटी लाखाची कामं चालू आहेत असं बोलतील. म्हणजे 495 कोटीची टेंडर निघाल्या. सगळी गावं आपण जी 69 गावाकरता मागे MJPला दिलेली, तिकडे MJP fail झाली, तर सगळ्या गावांकरता 495 कोटीची कामं ऑलरेडी अलॉट झाल्यात, काम चालू झालं आहे. कुठे महिन्यात पाणी येईल, कुठे 2 महिन्यात येईल, कुठे 4 महिन्यात येईल, पण या मेपर्यंत सगळ्या गावापर्यंत पाणी पोचलेलं असेल. हा विषय पाण्याचा झाला मला वाटते. इलेक्ट्रिसिटीचं झालं, रस्त्याचं. आपल्या इकडे 5 हायवेवरून रस्ते येतात. एक बाफाणा फाटा म्हणजे नायगाव फाटा ते उमेळा, दुसरं सातिवली आणखीन वालीव, हे 2 फाटे ते वसई गाव, तिसरा सोपारा फाटा ते निर्मळ, चौथा विरार फाटा टू अर्नाळा, भोयदापाडा टू जुचंद्र आणि Mahavir estate agent industrial estate to Dhaniv, म्हणजे सोपारा रोड जो जातो याला तिकडून धानिवपर्यंत, असे 7 रस्ते ऑलरेडी पास झाल्यात. Cement concrete with drainage system, म्हणजे पाणी ड्रेन करण्याकरता दोन्ही साईडला, हे ऑलरेडी पास झाले. पुढचं भाईंदर ते नायगाव खाडी पूल 1500 कोटी रुपयाचा विथ मेट्रो, म्हणजे व्हेकल खालून जाणार, वरतून मेट्रो, 1500 कोटी रुपयाचं ते झालं आहे. पुढे रिंग रोड विरार सोपारा वसई नायगाव याला जोडणारा ईस्ट वेस्ट हा ring road with metro, तो आज 40 मीटरचा आहे, 60 मीटर करता प्रस्तावित केला आहे. एलिव्हेटेड मेट्रो करण्यापेक्षा जमिनीवर असेल तर ते जास्त बरं होते, तर त्या दृष्टीने ते प्रपोज आहे. पण रिंग रोड आणि 12 ब्रिजेस होते आपल्या इकडे, 12चे आम्ही 7 केले, म्हणजे कमी नाही केले, ते जॉईन केले. कुठे मध्ये उतरून परत चढायचं होतं, त्याच्याऐवजी ते दोन्ही जॉईन करा. टेक्निकली कसे बरोबर आहेत हे सांगितलं. म्हणजे साधारणतः आपल्याला अडकायला लागते ते माणिकपूरला, तर नवघर म्हणजे आपला तो अंबाडी रोड पासून डायरेक्ट बाबोळा डीमार्ट तिकडे त्याचं लँडिंग, म्हणजे माणिकपूर, बरामपूर, चुळणा इकडे जाणारी वाहनं खालून जातील. बाकी वसई या साईडला, होळी साईडला येणारे, उमेळा साईड तिकडे ती सगळी वाहनं उड्डाण पुलाने. असंच गोकिवरा जो जंक्शन आहे म्हणजे वाय होतोय, म्हणजे वालीव आणखीन गोकिवरा आपलं सातिवलीला जाणारा जो रस्ता आहे तिकडे उड्डाण पूल. त्याचप्रमाणे विरारला 2 आहेत, नालासोपाराला 2, अशा प्रकारे 12 उड्डाण पुलाचे 7 करून आपण हा उड्डाण पुलाचा हे संपला आहे. पालघर आपला जिल्हा आहे, पालघरला जाण्याकरता टेंभी खोडावे सफाळा, विरार नारंगी ते टेंभी खोडावे, आपला वैतरणा खाडीवरचा ब्रिज, त्याचं टेंडर ऑलरेडी निघालेलं आहे. याचं टेंडर ऑलरेडी निघालं आहे. एक मुरबा सातपाटी आणि दुसरा आपल्या पाण्याच्या पाईपलाईनच्या बाजूनी पालघरला सफाळामध्ये आपण हायवेवरून सफाळा साईडलाच घुसतो आणि पुढे पालघरला जातो. ती तिन्ही कामं ऑलरेडी टेंडर निघालेली आहेत. राजेश पाटील याच्या मतदारसंघातली, त्यामुळे तिकडे पण आपण इंटरेस्ट घेऊ. याचबरोबर हा जो समृद्धी मार्ग आहे त्या समृद्धी मार्गाला जॉईंट होणारा मस्तान नाका म्हणजे मनोर मस्तान नाक्यावरून वाडा कुणूस मार्गे शहापूर, म्हणजे आपल्याला उद्याला कुठे नागपूरला जायचं आहे, औरंगाबाद साईडला जायचं आहे, नाशिकला, शिर्डीला जायचं आहे, तर मस्तान नाक्यावरून आपण डायरेक्ट समृद्धीपर्यंत पोचू शकतो. त्याचं काम ऑलरेडी निघालं आहे. आणि सी लिंक जो बांद्रा वरळी होता तो पुढे अंधेरी, बोरिवली, उत्तन ते वसई आणि ते जायका जपानची जी फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे त्याच्यामार्फत होणार आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट कोणतंही असलं तरी त्या योजनेकरता आलेला पैसा त्या योजनेकरताच वापरायला लागेल, त्याला 5 वर्ष जातील. पण हा सी लिंक अर्नाळ्यापर्यंत फर्स्ट फेजमध्ये, पुढे मग पालघर डहाणूपर्यंत जाईल. ही कामं रोडच्या संदर्भामध्ये झालेली आहेत. आणखीन याच्याशिवाय काय विचारलं दीपक? पाण्याचा निचरा आणि पर्यावरणाच्या दृष्टीने STP जवळपास लहान मोठी म्हणजे गावातली आणि ह्याची पकडून 17 का 22, एक्झॅक्टली आता मला फिगर लक्षात नाही, त्यातल्या 7 चालू आहेत, काम चालू आहे किंवा पूर्ण झालेली आहेत, काम चालू आहे किंवा वेटिंगमध्ये आहेत. जवळपास 300-350 MLDची सगळे मिळून सिवरेज ट्रीटमेंट प्लांट, म्हणजे ते इंडस्ट्री किंवा इकडे रियूज करण्यासारखं, म्हणजे ते पण पाणी आपण तिकडे इंडस्ट्री किंवा ह्याच्याकरता देऊ शकतो. पुढे काय विचारलं तू? 25 कोटीचा पहिला हप्ता मिळाला. आचोळ्यामध्ये 400 बेडचं 400 कोटीचं हॉस्पिटल, त्याचा क्षितिजच्या वाढदिवसाच्या दिवशी, म्हणजे राज्य शासन पैसे देणार, कॉर्पोरेशन बांधणार, पण कॉर्पोरेशनचा एकही पैसा नाही. 25 कोटीचा पहिला चेक आला. आज.